Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष राजा माने बोलतो आहे आणि मला सांगायला आज आनंद वाटतो की खटाव तालुका अध्यक्ष म्हणून विनोद खाडे हे माझे मित्र सहकारी यांना संधी दिलेली आहे आणि ते निश्चितपणानं हे काम खटाव तालुक्यात मोठ्या जोमानं वाढवत राहतील. केवळ पत्रकारिता आणि डिजिटल पत्रकारिता हा उद्देश न ठेवता आम्ही सकल पत्रकारांचं कल्याण आणि त्यांचं कुटुंब, त्यांची मुलं बाळं यांच्यासाठी काय करता येईल या अनुषंगानं ही संघटना बांधली जाते आहे.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या खटाव तालुका अध्यक्षपदी संपादक पत्रकार डॉक्टर विनोद खाडे यांची बिनविरोध निवड. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार खटाव तालुका संघटनेच्या पदाधिकारी निवडी संघटनेचे राज्याध्यक्ष राजा माने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. खटाव तालुका डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची बैठक नुकतीच वडूज येथील लोकराष्ट्र न्यूजच्या चॅनलच्या कार्यालयात पार पडली. यामध्ये सन दोन हजार पंचवीसच्या नवीन कार्यकारिणीची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली. आजच्या आधुनिक युगात अतिशय वेगानं कानाकोपऱ्यात घडणाऱ्या प्रत्यक्ष घडामोडी बातमींच्या रूपानं वाचकाच्या हातात देण्याची किमया हे फक्त डिजिटल न्यूज प्रणालीच करू शकते. त्यामुळे काळाच्या ओघात आता या प्रणालीचं महत्त्व वाढू लागलंय. वेळ आणि वेग याचा विचार करता व्हिडिओ न्यूज तसेच ब्लॉग न्यूज नेटवर्क महत्त्व हे आजच्या वेगवान काळात अधोरेखित झालंय. समाजासमोर आधी केलं मग सांगितलं या उक्तीप्रमाणे तिचं सादरीकरण अधिक उत्तम करण्यासाठी तसेच समाजाचा जागल्या बनून अस्त्याच्या विरोधात सत्य विचारांचं युद्ध खेळणारा नवा सैनिक तयार करण्यासाठी, त्याचबरोबर समाजातील वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी ही नूतन कार्यकारिणी काम करणार आहे. या नूतन कार्यकारिणीच्या तालुका अध्यक्षपदी लोकराष्ट्र न्यूज चॅनलचे मुख्य संपादक पत्रकार डॉक्टर विनोद खाडे यांची लोकमत एकमतानं निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी लोकराष्ट्र व आर टी आय न्यूजचे कार्यकारी संपादक श्री विजय जगदाळे, उपाध्यक्षपदी नांदणी न्यूजचे संपादक राजू पिसाण, संघटकपदी आपला सातारा न्यूजचे प्राध्यापक अजय शेटे, सचिवपदी जनकल्याण न्यूजचे संपादक जे के काळे, सहसचिवपदी मिलिंदा पवार, खजिनदारपदी महेश यादव, सहखजिनदारपदी डी एस पी न्यूजचे संपादक दत्तात्रय फाळके, प्रसिद्धी प्रमुखपदी लालासाहेब माने पाटील, संपर्क प्रमुखपदी सचिन पवार, मार्गदर्शकपदी लोकप्रवाह न्यूजचे संपादक महेश तांबवेकर, सदस्यपदी सातारा चोवीस तासचे संपादक अकबर भालदार, उपसंपादक नितीन घोरपडे, संदीप कुदळे व पंकज कदम यांची निवड करण्यात आली. यापुढे समाविष्ट होणाऱ्या नवीन तंत्रस्नेही पत्रकार व संपादक यांना लवकरच सभासद म्हणून मान्यता देण्यात येणार आहे.
ही डिजिटल न्यूज प्रणाली शासन मान्यता प्राप्त असून सर्व पत्रकार व संपादक वर्ग हा प्रशिक्षित आहे. तसेच त्यांना समाजाच्या प्रश्नांची चांगली जाण आहे. त्यामुळे समाज विकासासाठी आपण या संघटनेच्या माध्यमातून मोठा हातभार लावणार असल्यानं नूतन अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे यांनी यावेळी सत्काराला उत्तर देताना सांगितलंय. यावेळी श्री विजय जगदाळे, राजू पिसाळ यांचीही मनोगते झाली. ते म्हणाले की यात काम करणाऱ्या पत्रकार व संपादक वर्गांच्या काही समस्या व अडचणी पण असून त्या शासन दरबारी संघटनेच्या माध्यमातून मांडून त्याद्वारे प्रामाणिकपणे न्याय मिळवण्याचा प्रयत्न लवकरच केला जाणार आहे. यावेळी महिला पत्रकार प्रतिनिधी मिलिंदा पवार यांचेही मनोगत झाले. त्या म्हणाल्या की पत्रकारिता क्षेत्रात महिलांची संख्या अतिशय कमी आहे, पण आवड आणि योग्य निवड असेल तर सवड काढून काम करणाऱ्या अनेक महिलांना या क्षेत्रात आपण आणणार असून त्याद्वारे महिलांच्या प्रश्नांना एक नवं व्यासपीठ मिळवून देऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. यावेळी सर्व नूतन कार्यकारिणीचे गुलाबपुष्प देऊन फुलांचा हार घालून मानाचे फेटे बांधून विशेष सन्मान करण्यात आला. दरम्यान राज्यात सर्वत्र डिजिटल मीडिया संपादक संघटनेचे मोठं जाळं पसरलं असून आमचे मित्र डॉक्टर विनोद खाडे यांच्या पुढाकारातून निर्माण झालेली खटाव तालुका डिजिटल पत्रकार संपादक संघटना निश्चितच एक वेगळा आदर्श उभा करेल असं ठाम विश्वास डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी आवर्जून सांगितलंय. या निवडीबद्दल संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, साप्ताहिक संघटनेचे राज्याध्यक्ष संजय कदम, राज्य सहसमन्वयक गणेश भोतालजी, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, सातारा जिल्हाध्यक्ष संतोष शिराळे, जिल्हा कार्याध्यक्ष धनंजय पानसांडे, जिल्हा उपाध्यक्ष संदीप वाणे व पदाधिकारी, जिल्ह्यातील राजकीय, शासकीय, सामाजिक, शैक्षणिक, साहित्य आदी क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केलंय. Bureau report, Lokrashtra.
नमस्कार, मी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष राजा माने बोलतो आहे. राज्यात डिजिटल मीडिया संघटनेची बांधणी अत्यंत गतीनं सुरू आहे आणि या बांधणीचा मुख्य धागा हे डिजिटल पत्रकारांचं कल्याण आणि ते कल्याण कायदेशीर चौकटीत डिजिटल मीडियाला मान्यता मिळणं, त्याचबरोबर डिजिटल पत्रकारांना पारंपरिक किंवा पत्रकारितेच्या प्रवाहात सामील करून घेण्यासंदर्भात समाजानं आणि कायद्यानं तरतूद करणं या अनुषंगानं आम्ही काम करतो आहे. मला आज सांगायला आनंद वाटतो आहे की सातारा जिल्ह्याची कार्यकारिणी आम्ही नव्यानं बांधलेली आहे. सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष शिराळे यापूर्वी गणेश बोतालजी यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हा डिजिटल मीडिया संघटनेचं कामकाज सुरू होतं.
पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात संघटनेची बांधणी सुरू आहे आणि साप्ताहिक देखील साप्ताहिकांची संघटना असावी, साप्ताहिकांची विंग आम्ही विकसित करतो आहे. त्याचं अध्यक्ष कोरेगावचे आमचे सहकारी संजय कदम यांना साप्ताहिक विंगचं प्रमुख अध्यक्षपद आम्ही दिलेलं आहे. आणि मला सांगायला आज आनंद वाटतो की खटाव तालुका अध्यक्ष म्हणून विनोद खाडे हे माझे मित्र सहकारी यांना संधी दिलेली आहे आणि ते निश्चितपणानं हे काम खटाव तालुक्यात मोठ्या जोमानं वाढवत राहतील. केवळ पत्रकारिता आणि डिजिटल पत्रकारिता हा उद्देश न ठेवता आम्ही सकल पत्रकारांचं कल्याण आणि त्यांचं कुटुंब, त्यांची मुलं बाळं यांच्यासाठी काय करता येईल या अनुषंगानं ही संघटना बांधली जाते आहे, चांगल्या पद्धतीनं बांधली गेली आहे. देशातील पहिली डिजिटल पत्रकारितेतील डिजिटल मीडियाची संघटना म्हणून आम्ही नावारूपास आलो. या संघटनेचे पहिले अधिवेशन हे पुस्तकाचं गाव भिलार महाबळेश्वर या ठिकाणी झालं. दुसरं अधिवेशन कनेरीमठ कोल्हापूर येत इथं झालं. त्या अधिवेशनात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकारांना आणि आपल्या संघटनेला सूचना केली होती की एखादं प्रतिष्ठान स्थापन करावं की ज्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून पत्रकारांच्या मुलामुलींना त्यांचं करिअर असेल, त्यांचा कलागुण असेल किंवा क्रीडा क्षेत्रात ते करिअर करू इच्छित असतील तर ज्या पारंपरिक शासकीय मदतीच्या पलीकडं जाऊन काय करता येईल हे या प्रतिष्ठाननं करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली होती. त्या अपेक्षेनुसार आता प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना देखील माझ्या अध्यक्षतेखाली झालेली आहे. एकूणच आमचं काम हे गतीनं सुरू आहे आणि त्या कामात विनोद खाडेसारखे माझे सहकारी सक्रिय झालेत. अध्यक्ष म्हणून विनोद खाडे, सातारा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, आमचे राज्य कार्यकारिणीचे सर्व सदस्य आणि माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.